पण आपण 50 रुपये घेतो एका जुडाचे. एका जुडात घसाचे 50 भेटत, आपल्या बापाचा का जाते? अजिबात लाज शर्मा नाही तुम्हालाही नाही, तुमच्या बायबापालाही नाही. भाई बाबा, आपली पोरगी मस्त चांगली आहे, एक नंबर पोरगी. उठ म्हणलो का उठते, बस म्हणलो का बसते. या बाबतीत आपण आपल्याला मानीन बा. काय इकडे 7-8 जुड आहे चांगले गर्द गर्द असे, इकडे तर जास्तच लपले राहते. तो काय कोणाच्या डोळे दिसत आहे. हा हे डस्ते का केले?
आज मैं ऊपर आसमान नीचे, आज मैं आगे. बाप्पा हा कुठं पिछे राहिला.
गीतांजली थांब ना. बापा, तू तर बापा मालगाडी सारखी जशी सर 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 समोर चालली. बघ, अरे तुझ्या चक्कर मध्ये दुसऱ्या पोरीच्या मागे लागलो होतो मी.
पण कृष्णा कोणती जागा रे?
हा बापा पाय ना, तुला खुश करायसाठी असा कोठी घेऊन आलो.
ना मोठं चांगली चांगली जागा आहे.
वा पाय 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 ते पाय ते पाय ते पाय ते पोरं कसे पाहिलं पाहिलं कसे डोक्यात डोकसे टाकून आहेत. हा
नाही मा मोठ्यानं मला लाज वाटते. पण का रे जागा हो कोणती? मोठ्याने तर झाडं फुलं हे ते दिसते ना रे.
अरे तूच म्हणलीस ना बगीच्यात घेऊन चल, बगीच्यात घेऊन चल म्हणून.
म्हणजे हा बगीचा हा.
हा मग
पण काय रे हे पोराला पोरी काय करतो इथं? ते तिकडे काही झुडपा दिसतात, तिकडल्या झुडपा दिसतात, सप्पा झुडपा झुडपा दिसतात रे इथं.
तुले का गाईच्या गोवणात घेऊन आलो का? का तुले गाई ढोरं दिसणार आहेत? अरे पोरं पोरी दिसणार आहेत ना, बगीच्यात घेऊन आलो ना तुले.
अच्छा बगीच्यात काय आणलं असलं तू म्हणे?
मग काढले म्हणजे पण आता आपण एक काम करू, ते नाही का ते पोरं बार नाही का ते जसा करतात तसाच आपणही करण्याचा प्रयत्न करू.
कोणता? हा नाही मा मला मोठ्यानं लाज वाटते.
मग काऊ काय
ते डोकसात डोकं टाकतात उभा नाही जातील का एकामेकाच्या डोक्यात?
अरे तर का उवाची भाजी बनवायची आहे का? उवा जातील तर जातील, पण मी काय म्हणतो पाय हे जसे करत आहेत ना तसाच आपण करू.
नाही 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 माझा बाप बी पाहिला तर कप्पा कुटकाते माझा.
हा
गमलं का मग?
तुझ्या बापाच्या वट्यात रोट्या.
गमलं का मग?
अरे येती येऊन जर माझा जुगाड बिचकवलं का नाही तर त्याचा ना बिचवाच मोडतो हो.
अरे माझ्या बापाकडे बिचवा नाही, तलवारच आहे तलवार.
मोठ्यानं सांगते सारी जम चढून गेली तलवार. आता सपाट्याची धारही बोचड झाली तर तो तरी का करेल? मग जाऊ दे ते सोड, तुझ्या बापाचा विषय नको काढू. चांगला बगीच्यात आलो ना तर आपण प्रेमाच्या गोष्टी करू.
हो
आपण पाय ते पोरं नाही का ते तसे आहेत ना, आपण तसाच करू. हा आपण त्यांच्यासारखी ट्रेनिंग घेऊ. चल चल हो चल झोड चल.
नाही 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 झुडपा बिडपात नाही, इथंच बसू बाप्पा आपण. त्या झुडपा बिडपात भीती वाटते आपल्याला.
काय येतेच रस्त्यावर?
हो हो इथंच रस्त्यावर.
ठीक आहे, आपल्याला काय झुडपत नाही तर रस्त्यावर बोटिंग करणार आहे.
आता कसे येते?
अबे का ते आईस्क्रीम होता बे का कापली खातो का बे तुझे काय? हा हे कोणाची पोरगी होते हे तर बघ माझ्यासारख्या ती पोरगी बिरगी असतील ना कापूनच टाकत होतो तुझा. हो आपली का कमाई कमी आहे का ती? ट्रॅफिक पोलीस वाल्यापेक्षा जास्त कमाई आहे का? हो का कमाई का? हा 50 50 मस्त कावा. या अजून या या कोणी आहे का तिकडे रे? या बे कोणच बे पाहिलोय रे बापा, पण एवढे बदमाश जोडपे नाही पाहिले. साला बसल्या बसल्या डायरेक्ट रस्त्यावर बे. अबे देवदर्शन घ्यायचं असेल तर 50 रुपये द्या, तिकडे झुडपा दोन झुडपा खाली आहेत का बे?
झालं का आपला काम करणं झालं? कोण असतं चाल.
बे बे फडव्या याचा मेन माणूस आहो, रखवालदार माणूस आहो ना, तुम्हाला सांगतो त्या पोराचा पोरगा बे.
थांब बरं का, थांब बरं. याचा नाही का चांगला पण होतो कोण होता मंदा मंदी दिसत.
अबे अबे असा कोणाच्या पोरीचा बर्बाद नाही करावा
काहीच नाही केलं का? काहीच नाही केलं मी,
का? काहीच नाही केलं म्हणते
काहीच नाही केलं,
आणि त्याची मुंडका हलवत होतास ना देवाला हरका.
काहीच नाही केलं.
बापा हे कोण बे मोवारू बे? हा का मोवारूच्या माशा घोंगोल करतात काही त्या?
झालं का आपलं काम करणं झालं?
बापा देवी आल्यासारखी हालते ना जागते तागी.
झालं तू आपलं काम
बे थांबे चला मी येतो मेन माणूस हो. हे बकरे कोणाची पोरगी होतो? हे बापा बापा हे हे हे
मुकी आहे, मुकी आहे, मुकी आहे.
मुकी आहे का? ए मुकी आपला बाय कोणाची पोरगी होतो? कोणाची पोरगी दाखव ना वा. केलीच केलीच बापाचा सत्यानाश केलीच कल्याण.
मामा येती बसाचे 50 देतो ना, धर ना का 50 50.
अबे फडव्या 50 रुपयात माझा बँक बॅलन्स लुटतो म्हणतेस का? आणि तू बकरे, अहो एवढी हरामखोर बकरे, मी माग जसा चौकात जाऊन मस्त कोमाने मी सांगतो आणि येते माझ्या नाक कापायला आली हरामखोर.
बाबा तुझा माझ्यावर विश्वास नसते का ग?
नाही अरे अबे काय मग मग लावला ते भडव्या तू? अहो, आतापर्यंत होता विश्वास माझा, भरपूर विश्वास होता, पण हा प्रत्यक्ष माझ्या डोळ्यानं पाहिला, कसा विश्वास करू म्हणते बकरे?
पण बाबा, तू जसा समजते तसं आम्ही काही एक नाही केलं का?
तू का सांगतेस हो? हा? हांडी फोडल्यासारखा फोडी, दही हांडी फोडल्यासारखा टाकला.
काहीच नाही केलं.
तू काय का करतो का? काहीच नाही केला. आणि का करतो का तू ठाकून? हा, काहीच नाही.
काय नाही, तिले नाही का सशाची ना कासवाची गोष्ट सांगत होता.
सस्याची ना कासव्याची गोष्ट सांगते ते भडव्या.
तो त्या मामा, तो त्या मामा, तो त्या मामा, तुला सांगून ठेवतो तो त्या मामा, यानंतर मला जर मारलास ना तर तुला सांगून ठेवतो, राधा फक्त माई आहे आणि ते कोणाची नाही होऊ शकत. मी तुला सांगून ठेवतो. हा, तुझ्या घरामध्ये जर वरात आली ना तर पहिलं तुझी सकुली उचलीन आणि मग राधाले घेऊन परीन, समजला? राधा फक्त माई आहे, माई लाशे बिछा दूंगा लाशे.
तुझ्या सनी देवलच्या भडव्या, असा बोरी उपडून मारीत का नाही भडव्या? हा? माझ्या पिक्चर पाहते ते डायलॉग मारतेस का बे? मोठरे आदळले हा का आदळी धरून? हा, आणि तू इकडे हुबळे इकडे आणि कशी करते? अबे काय नाही एवढी आग दुखतेस व? हा? चल हो घरी, चल हो घरी. तू इकडे ये. तू इकडे ये. कोणाचा पोरगा तू? हा, कोणाचा पोरगा?
मी का साधा सुद्धा माणूस आहो का? कृष्णा कृष्णा हो.
डायरेक्ट स्वर्गातून आला का?